नमस्कार, मिस्टर अँड मिसेस कुकिंग आयडियामध्ये तुमचे हार्दिक स्वागत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण गुळाचा चॉकलेट चहा बनवून पाहिला होता, तर आज आपण त्याच्याशीच रिलेटेड बटाटा भजी ट्राय करणार आहोत. बटाटा भजी करण्यासाठी मी सर्वप्रथम 2 मोठ्या साईजची बटाटी स्लाईस करून ठेवलेली आहेत. 1 वाटी बेसन ते चाळून ठेवलेलं आहे, 1 वाटी कोथिंबीर, 4 पाकळ्या लसूण, 4 हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून सॉल्ट आणि हळद घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण मिक्सरमध्ये याचं बारीक करून घेऊया लसूण आणि हिरवी मिरची. हे तुम्ही अगोदरही करून ठेवू शकता. हे अशा पद्धतीने आपण याला व्यवस्थित बारीक करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 वाटी बेसन घेऊ. आता यामध्ये सर्व जे घटक आहेत ते आपल्याला ॲड करायचे आहेत. आणि कोथिंबीर आपण थोडं हे व्यवस्थित याचं बॅटर तयार झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडं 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 पाणी ॲड करायचं. याला जास्त घट्ट पण नाही ठेवायचे आणि एकदम पातळ पण नाही होऊ द्यायचे.
हे बघा, आता एकदम व्यवस्थित एकसारखं झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आहे आणि पातळ पण नाही. मी अगोदरच गॅस सुरू करून ठेवला होता, तर तो थोडा आपण गरम होऊ देऊ. तोपर्यंत आपण याच्यामध्ये कोथिंबीर मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता आपली तयारी तर पूर्ण झालेली आहे. आता याच्याबरोबर आपण हिरव्या मिरची पण तळून घेऊ, म्हणजे भज्यांबरोबर आपल्याला खाण्याची जी मजा आहे ती नेक्स्ट लेवल होईल. त्यासाठी हिरव्या मिरचीमधून कट करून घ्यायची आहे. लाईट याला आपल्याला फ्राय करायचं आहे. थोडं सॉल्ट टाकून घेतल्यावरती आता आपलं मेन तेल पण गरम झालेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर गॅस आता आपल्याला लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. याला चांगलं दोन्ही बाजूने लागेल असं हे करून घ्यायचं.
तर तुमच्या एक लक्षात आलं असेल की आपण यामध्ये कुठेही बेकिंग सोडा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा आपण जे बनवलेली भजी आहेत ती एकदम फुगलेली आहेत, एकदम फ्रेश झालेली आहेत, एकदम खुसखुशीत आहे. जर आपण पण हीच रेसिपी पूर्ण व्यवस्थित जर फॉलो केली तर तुमचे पण भजे असेच तयार होतील. आणि भजे बनवताना घाई करायची नाही आहे. जेवढं आपण स्लो फ्लेमवरती त्याला ठेवू तेवढं त्याला त्याचा रंग खुलेल, ते व्यवस्थित भाजतील. आपण जर फ्लेम मोठी ठेवली असती तरीही करपले असते किंवा काळे पडले असते. आता आपण याला काढून घेऊ. व्यवस्थित मिक्स करत राहायचं याला. मागच्या व्हिडिओत जसं आपण गुळाचा चहा ट्राय केला होता, तसं येणाऱ्या दिवसामध्ये आपण गुळाच्या विविध अनेक रेसिपी आपण करून पाहणार आहोत. जर तुम्हाला ह्या रेसिपी आम्ही करतोय त्या आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काही सजेशन असतील तर ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अशा पद्धतीने आपले भजी ऑलमोस्ट तयार झालेले आहेत आता. ते भजी, हिरवी मिरची आणि गुळाचा चहा याचं जे काही कॉम्बिनेशन ह्या दिवसामध्ये होतं त्याची तुलना आपण कशाशीच करू शकत नाही. तुम्ही पण ह्या रेसिपी ट्राय करा आणि पावसाळ्यात भजी आणि चहाचा आनंद घ्या. अशा पद्धतीने आपले बटाटा भजी तयार आहेत. आता आम्ही हे टेस्ट करून पाहतो. वा, टेस्ट तर मला फार आवडलेली आहे. तुम्ही पण ट्राय करा. पण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.